नमस्कार मंडळी, Madhuri Voiceमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महिला पुरुषांच्या या सवयी करतात नोटीस असं चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मानवी व मानवाच्या वैवाहिक जीवनावर भाष्य करत असते. चाणक्य नीतीनुसार महिला पुरुषांच्या काही बारीक गोष्टींवर नजर ठेवून असतात. महिलांना प्रामाणिक पुरुष आवडतात. महिलांना नेहमी प्रामाणिक व्यक्तीचा आदर करतात. इतरांशी बोलताना एखादा पुरुष कसा कसा बोलतो किंवा वागतो याच्यावर महिला लक्ष ठेवतात. स्वतःची वाहवा करणारे पुरुष महिलांना आवडत नाहीत. खरं बोलणारे पुरुष महिलांचे मन जिंकतात. असे पुरुष स्वतःहून महिलांकडे आकर्षित होतात. व्यवहारिक व का व्यवहारिक व काळजी घेणारे पुरुष महिलांना आवडतात. अशा काही गोष्टी जर तुमच्यात असतील तर महिला या तुमच्याकडं आकर्षित नक्की होतील आणि तुम्ही कधीही महिलांचा आदर केला तरी महिला तुमच्यावर आकर्षित होणारच. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.